नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत, गणेश चतुर्थी स्पेशल. पुरण पण करणार आहोत. पुरणचं सारण भरून आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत गणपतीसाठी नैवेद्य म्हणून. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. हा आपले मोदक तयार करण्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. ह्या वाटीने मी मीठ घालून घेऊ आपण थोडासा चव येण्यासाठी. अगोदर आपण मैदा भिजू घालणार आहोत, पण मळून सण्या त्याला भिजू घालून ठेवणार आहोत आपण. बघा असा तयार करून सण्या झाकून ठेवून देऊ आता आपण त्याला. आता आपण पुरण भरून मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी आपण चण्याची डाळ भिजू घातलेली होती मी, चार पाच घंटे छान भिजू घालून ठेवलेली होती धुवून सण्या छान. ह्याच वाटीने एक वाटी डाळ घेतलेली आहे मी. आता आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत डाळीला. अशा प्रकारे केलं तर आपलं पुरण लवकर होते तयार. तर डाळ काढून घेऊ आपण मिक्सरमधून. हे बघा छान बारीक करून घेतलेली आहे मी डाळीला. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. बारीक केलेल्या डाळीमध्ये छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे केलं तर लवकर आपलं पुरण पण तयार होते, काही वेळ लागत नाही. डाळ शिजवण्याची काही गरज नसते याला. हे बघा असं पाणी तयार करून घ्यायचं आहे डाळीचं आपल्या. आता हे कुकरमध्ये आपण लावणार आहोत. हे बघा कुकर घेतलेला आहे मी, त्यामध्ये पाणी आणि रिंग ठेवून घेतलेली आहे. त्यावर डब्बा ठेवायचा आहे आपण. त्यात थोडंसं आपण मीठ घालणार आहोत, थोडीशी हळद घालणार आहोत. तुम्ही हळद नाही घातले तरी चालेल.
यावर झाकण ठेवणार आहोत आपण. आता झाकण लावून घेऊ. बघा, शिट्टी लावलेली आहे, रिंग पण लावलेली आहे. आता याला चार पाच शिट्ट्या होऊ देणार आहोत आपण आता कुकरला. हे बघा तयार झालेला आहे, छान असा मऊसर असा तयार होतो. हे बघा, डाळ शिजवायची गरज नाही काही, मऊ मऊ होते पुरण आपला तयार. तर यामध्ये आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. दीड वाटी साखर घातलेली आहे मी या वाटीनं. छान मिक्स करून घेऊ आता आपण. आता मी गॅसवर ठेवून घेतलेला आहे साखर टाकून छान असा मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. आता तुम्ही साखरेऐवजी गूळ पण घालू शकता. हे बघा, असा डो तयार करून घ्यायचा आहे. त्याला आपण थंड होऊ देणार आहोत. गॅस बंद करून घेणार आहे मी. एका भांड्यात काढून घेतलेला आहे मी आपला सारा. हे बघा, छान असं मऊसर तयार झालेलं आहे आपला पुरण. त्यामध्ये आता विलायची घालून आलो आपण, छान टेस्ट यासाठी मिक्स करून घेऊ छान. त्याला थोडासा तूप लावणार आहोत. हे बघा एवढा. आपण मैदा भिजवला होता तो बघणार आहोत. आता आपण मोदक तयार करून घेऊ. छान मळून झालेला आपला मैदा.
हे बघा, असे तयार करून घेतलेले आहे गोळे. हे बघा, असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरण टाकून घ्यायचं आहे. हातावर असं धरायचं आहे. बघा, असं करून तुम्ही असं करायचं. हे बघा किती मस्त तयार झालेले. असे सर्व तयार करून घेणार आहेत आम्ही. हे बघा, आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहे. किती मस्त झालेले आहे बघा. मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे खाली आणि त्यामध्ये ठेवलेलं आहे. आता हे आपण उकडी घालणार आहोत. एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे बघा अशा प्रकारचा. आता यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत. झाकण लावून घेऊ. आता पंधरा वीस मिनिटं याला होऊ द्यायचं आहे. आता काढून पाहू आपण. पंधरा मिनिटं झालेले आहे. बघा किती मस्त तयार झालेले आहे. बघा, बंद करून घेऊ गॅस. आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहे. बघा किती मस्त तयार झालेले आहे. माझे पुरण भरून केलेले उकडीचे मोदक कसे झाले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझ्या इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.